आपण पाहत आहात जनता गॅरेज, जनता गॅरेज सगरोळी. ह्या माणसांना एवढी मेहनत करते, जवळजवळ सकाळी 5 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत सगळ्या लोकांची सेवा करतात. त्यांच्याकडे प्रत्येक गाडीचे पंक्चर असो, गाडी सर्व्हिसिंग असो, कुठले वेल्डिंगचे काम असो, शेतकऱ्याचे ट्रॅक्टर असो, रात्री 12 वाजता जर उठून बी एखाद्या ट्रॅक्टरचे वेल्डिंग करायचे असेल, काम करायचं असेल, हा राजू भैयानं कधी कंटाळा करत नाही आणि त्याने लगेच प्रत्येकाच्या सेवेमध्ये तात्पर्य असतो. खरोखरच यांच्या कष्टाला मोल नाही. हा एक सर्वसामान्य कुटुंबातील गरीब समाजाचा मुलगा आहे, पण त्यांचं धडपड एवढं आहे, त्याने कुठंतरी नोकरी राहण्यापेक्षा त्याने स्वतःचा व्यवसाय सुरू करावं म्हणून छोट्या मोठ्या फायनान्समधून पैसे त्याने काढून आज त्याने छोटीशी मशीन आणलेली आहे. आज मशीनच्या माध्यमातून ग्रामीण भागाची सेवा करत आहे. आणि हा राजू नावाचा मुलगा कधी कामाला कंटाळत नाही. कोण्या गरिबाकडे पैसे जर कमी असतील त्याने कधी मला दिलंच पाहिजे हे कधी तट धरत नाही. आज खरोखर राजू नावामध्ये जेवढा राजू आहे तेवढाच राजा आहे, पण हा गरीब आहे. सर्व जनतेने विचार करून खरोखर त्याचा मोलाचं कामाचं परिश्रमाचं विचार करून त्यांना वेळेवर जर पैसे दिलात, खरोखरच आज हा राजू त्या छोट्याशा टीनच्या दुकानामध्ये जे व्यवसाय सुरू केलेला आहे तो एक ना एक दिवस महान बनल्याशिवाय राहत नाही. आज सगरोळी गावातील बसस्टँड नजीक हायवे रोडवर त्यांचं एक छोटंसं शॉप आहे. खरंच मेहनती आहे. आपण प्रत्यक्ष त्यांना विचारूया त्याने कोणते कोणते कामं करतात. राजू, थोडं मुलाखतीतून सांगा, तुम्ही कोणते कोणते कामं करता?
आम्ही गाडा देता, सायकल, मोटर, कार, Scorpio, cruiser, auto पूर्णच देता.
हां हां. पण ह्या मानधन तुम्हाला जेवढं त्या शहरी भागामध्ये जे मानधन मिळते ते मानधन लोक देतात का?
हो, देत आता, देत आता.
हां, पण एखादा गरीब माणूस जर भेटला असेल, त्याच्याकडे पैसे कमी आहेत, त्याविषयी आपण काय
नाही, सोडून टाकता, कमी घेऊन पैसे सोडून टाकता.
कमी घेऊन सोडून टाकता, पण त्यांनी पुन्हा आणून देतात का?
हो हो, आणून देत आता.
वा वा, छान छान. पण तुम्ही जे आज गटातून पैसे काढून तुम्ही आज जरी घेतलात, आज छोटं मोठं व्यवसाय सुरू केलात, काय सुरळीत हप्ते परफेक्ट करत आहात काय?
आता होता त्याचं खालीवरी कसं काय करून हप्ता भरावा लागते.
अच्छा, छोटे मोठे कामं करून तुम्ही हप्ते भरत आहात.
छोटे मोठे कामं करून काय करून. हा. हो.
वा वा, छान छान छान. असं तुम्ही जर परिश्रम केलात, आज नौजवान पिढी, आज प्रत्येक नौजवान युवक म्हणतोय माझ्या हाताला काम नाही, पण आज तुम्ही आज साध्य करून दाखवलात, की आज सर्वसामान्य माणूस जरी आज पैसे नसतील तरी थोडंफार अफरातफर करून त्याने थोडंफार कष्ट करून किंवा उधारी बाजूला घेऊन तुम्ही व्यवसाय चालू केलात, एक नोकरी वर्गाला सुद्धा तुम्ही मानणार नाहीत असंच <coughs> तुमच्या कार्यातून दिसत आहे. वा वा, खूप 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 छान करत आहात, खूप कार्य चांगलं आहात. असंच तुम्ही खरं म्हणजे आज नौजवान युवकांना तुम्ही लाज वाटेल असं तुम्ही कार्य करत आहात. कारण प्रत्येक युवक, भारतातील प्रत्येक युवकाला असं वाटते माझ्या हाताला काम नाही, काम नाही, काम नाही. बरं, तुम्ही असं सिद्ध करून दाखवलात, जर माणसाची इच्छा असेल काम करायची तर त्यांना पैसा लागत नाही, थोडाफार पैशातून सुद्धा तुम्ही
थोडं दिमाग बुडा लागत ते.
हां थोडंसं त्यांनी त्यांचं म्हणणं आहे थोडंसं दिमाग आपण चालवलात तर आपण जीवनामध्ये यशस्वीरित्या पार पाडू शकता. आज राजू भैया, आज तुम्ही किती वर्षापासून हे काम करत आहात?
आम्ही जवळपास 10 वर्ष झालं. आमचे वडील करतो ते पहिलं, वडीलच्या नंतर आम्ही करायला.
आज वडिलांचा व्यवसाय होतो पण तेवढा साथ दिलेला नाही, पण हे सर्व वडिलांचं पाहून त्याने स्वतः थोडं आधुनिक पद्धतीनं त्याने मशिनी वगैरे जमा करून त्यांच्या कार्यातून एक एक रुपया जमा करून, अगोदर त्यांचं सायकल दुकान होते म्हणतात, सायकल दुकान होतं का?
होतं. होतं होतं.
हां, सायकल दुकान तुम्ही पंक्चर वगैरे जोडत होतात.
हो, जोडत आता.
हां, आता मग ट्रकचे वगैरे असं.
ट्रकचे, ट्रॅक्टरचे, मोठे मोठे लाऱ्याचे, टिपराचे पूर्णच करता.
हां, अगोदर फक्त सायकलचे पंक्चर यांचे वडील जोडत होते,
तरी बी सोडत नाही आम्ही, सायकलचे कुठं जोडतात.
पण आज पप्पाच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी आज मोठे मोठे <coughs> ट्रकचे वगैरे त्याने कामं करतात, पंक्चर जोडतात. आज त्यांनी चांगल्या मार्गाला लागलेले आहेत, सुखी संसार आहे. तुमचं लग्न वगैरे झालेलं आहे?
हो, झालं. एक मुलगी आहे.
वा वा, छान, एक मुलगी झालेली आहे. आज हा नौजवान बेकार झाला असता, वडिलाचं नाही ऐकलं असता, त्या आज कुठंतरी रिकाम राहायला लागलं असतं, पण त्याने आज स्वतःच्या व्यवसायामध्येच त्याने कॅरेक्टर निर्माण करायचं ठरवलेलं आहे. खरोखरच सर्व नवयुवकांना यांचं जर मार्गदर्शन घेऊन अशाच पद्धतीने कुठलाही व्यवसाय जर केला तर आपण स्वयं यशस्वी होऊ शकत नाही. हा एक राजू असा आहे, यांच्याकडे सायकलीसुद्धा धुण्यासाठी येतात. किती अचंबाची गोष्ट आहे. आज शहरी भागामध्ये मोठे मोठे कारा जीपा येतात, पण ग्रामीण भाग असल्यामुळं आज सायकलीसुद्धा, आज विचार करा सायकलची एवढी अवस्था आहे, पावसामुळे चिखलात झालेलं होतं, पण राजू भैयानं आज मशीनद्वारे त्याला साफ करून त्या गाडीची त्या सायकलची तंतोतंत त्यांची साफसफाई करून त्यांना देत आहेत. आता तुम्ही सायकलसाठी किती रुपये घेता राजू भैया?
20 रुपये.
फक्त 20 रुपये. 20 रुपयेमध्ये तुमची सायकल व्यवस्थितरित्या पूर्ण धुवून कपडा मारून त्याने व्यवस्थित देणार आहेत.
हो, देतात.
खूप खूप धन्यवाद राजू भैया, आमच्यासाठी वेळ काढलात. आमच्या पेटेकर संग्राम यूट्यूब चॅनलवर तुम्ही आपण संपर्क साधलात, खरोखरच मानाचा मुजरा. असंच तुमच्या या कार्याला नमस्कार असो, कारण तुम्ही आज कमी आज परिस्थितीला न जुमवता परिस्थितीला मात करण्यासाठी तुम्ही आज बाहेर पडलात. खरोखरच असे नवजवान लोक जर कामाला लागल्यास आपल्या देशातील कुठलाच नवयुवक बेकार राहत नाही या नोकरीसाठी भटकत राहत नाही, हे तुम्ही दाखवून दिलात. धन्यवाद भावानो. आपण हे पूर्ण व्हिडिओ पाहिलाच आहात तरी कृपया कळकळीची विनंती आहे, आपण सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, कारण का तुमच्या ह्या लाईकमुळं आम्हाला मोटिवेशन भेटेल. धन्यवाद.
पुढे जाऊ दे.
आपण पाहतात इथे जे गाडी आलेली आहे, लगेच लाईव्ह असतानाच एक गाडी आलेली आहे, कारण का यांच्याकडे सर्व काय काय कामं होतात हे तर आपण पाहू शकता. आता ही गाडी कोणाच्या माध्यमात आली, कशी आली, काय नाही, आपण त्यांनाच विचारूया. आपण पाहूया, इथे गाडी आलेली आहेत. आपण ड्रायव्हरशीच मुलाखत घेतो, ड्रायव्हर कोण आहे पता नाही, पण आपण त्याची मुलाखत घेऊ. मालक, आपण कुठून आलात?
कारल्याहून.
कारल्याहून आलात. आपण आज राजूकडे कोण्या कामानिमित्ताने आलात?
गाडी धुण्यासाठी.
गाडी धुण्यासाठी. वा वा, किती छान आहे. बघा, विचार करा, ग्रामीण भागातला एक युवक आज सायकल पंक्चर जोडणारा, आज यांच्याकडे मोठे मोठे शिफ्ट कारसारखे गाड्या, यांच्या दुकानाचा एक छोटंसं ठेला आहे, तरी पण आज मोठे मोठे गाड्या आज त्यांच्याकडे धुण्यासाठी असो, पंक्चर जोडण्यासाठी असो, ह्या मार्गातून अनेक मार्गातून आपण येतात. आजपर्यंत आपण किती वेळेस आलात पाटील तुम्ही?
मी भरपूर वेळेस, दरवेळेस येतो. आज जवळपास 4-5 वर्षापासून येतो.
4-5 वर्षापासून तुम्ही आपण येतात. वा वा, खूप छान. म्हणजे यांची सुविधा तुम्हाला राजू भैयाची तुम्हाला कशी वाटली?
सुविधा छान आहे म्हणून तर तिथून इथं येतो आम्ही.
असं का? आज जवळजवळ आज
आम्ही आज जवळपास 15 किलोमीटरपासून इथं येतो.
15 किलोमीटर. बघा, विचार करा, आज राजू भैयाचं एवढं काम आवडलं त्यांना. आज जवळजवळ 15 किलोमीटर म्हणून अंतरावर त्यांनी एवढं मोठं डिझेल टाकून आज 15 किलोमीटर म्हणजे जवळ 1 लिटर जाण्यासाठी, 1 लिटर येण्यासाठी यांच्यासाठी डिझेल लागते, तरी त्याचा न विचार करता त्यांनी आज सगरोळी गावामध्ये त्या राजू भैयाकडे त्यांनी आलेले आहेत. खरोखरच आज राजू भैया त्यांचा हवा चेक करत आहेत. हे झाल्यानंतर त्यांनी गाडी वॉटर सर्व्हिसिंग करणार आहेत. आज विचार करा, यांच्याकडे कामं किती सुविधा आहेत. याने हवा मारत आहेत. पहा
धन्यवाद.
पहा. मग धन्यवाद मालक. आपण सर्वांनी आपण इथपर्यंत पाहिलात तरी कृपया पेटेकर संग्राम यूट्यूब चॅनल सगरोळी याला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण का तुमच्या तुमच्या या छोट्याशा लाईकमुळं आमचं मोटिवेशन वाढेल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.